मोहिदा तालूका तळोदा येथे अंबरसिंग महाराज यांचा एक्कावन्नवा प्रेरणा दिन साजरा. अंबरसिंग महाराज यांच्या एक्कावन्नव्या प्रेरणा दिनी मोहिदी, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार या ठिकाणी साजरा करण्यात आला. यावेळी चळवळीमध्ये काम केलेले साहित्यिक वाहारूभाऊ सोनवणे, गुजरात राज्याहून आलेले सांगल्याभाऊ, आदिवासी मौखिक परिषदेचे अध्यक्ष भीमसिंग वळवी, कवी भीमसिंग पवार, भारत जोडो अभियानाचे दादाभाई पिंपळे, चुनीलाल ब्राह्मणे, दीपक अहिरे, कॉम्रेड ईश्वर पाटील, नत्तूभाऊ साळवे, रुबाबसिंग ठाकरे, श्यामसिंग पाडवी, अनिल ठाकरे, सुनील गायकवाड, विक्रम वळवी, तापीबाई माळी, इंदिराबाई चव्हाण, दयानंद चव्हाण, मंगलसिंग चव्हाण, जमन ठाकरे, सुदाम ठाकरे, गोविंद पाटील, कैलास चव्हाण, अंबालाल गुराव, रमण पवार उपस्थित होते व उपस्थित प्रमुख कार्यकर्त्यांची यावेळी भाषणे झाली.
आपटून उरलेला आपला हा जो वेळ आहे तो वेळेला आपण लाल झेंड्याला सलामी देण्यासाठी एकत्र झालेले आहेत. ज्या लाल झेंड्याच्या क्रांतिगीत जे आपल्याकडे आलेले कार्यकर्त्यांनी पाठवलेले ते क्रांतिगीत होईल. त्याच्या अगोदर आपण एक घोषणा देऊन क्रांतिगीताला सुरुवात होईल. लाल झेंडा जिंदाबाद, जागतिकीकरण हाणून पाडा, जातीवाद धर्मवाद मुर्दाबाद, जगातील कामगारांनो एक व्हा, दलित आदिवासी एकजूट जिंदाबाद, श्रमिक एकता जिंदाबाद, सीपीएम जिंदाबाद, भारत के कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद, लेनिनवाद मार्क्सवाद जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. कॉम्रेड, आता जे क्रांतिगीत आहे ते आपल्याला ऐकून म्हणजे ऐकण्याची.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नाशिक, तळोदा, नंदुरबार.